आम्ही तयार करून देतो.
ह्याला गणोम बोलतात. वेगवेगळे टाईपचे तुलाभार करता येईल. एक 11 ते 12 हजार लोक जेवतात. 20-25 लोक शेफ आहेत आमचे. 108 नारळाचा गणपती बनवला जातो. तो प्रसाद वेगवेगळा असतो.
की कधी जेवायला बसतो असं झालेलं आहे. पूर्ण सोन्याने सजलेला खूप छान वाटतोय. तुम्ही 11 दिवस इथे रोज असणार काय?
सगळ्या प्रॉपर पूजा चालू आहेत ना.
गणेशोत्सव साजरा करण्याची पद्धती पूर्ण वेगळी असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. गणेशोत्सवाची आपली ही तिसरी व्हिडिओ. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण लालबाग परेलला भेट दिली होती, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण खेतवाडीला भेट दिली होती. तुम्ही जर त्या व्हिडिओ पाहिला नसाल तर तुम्ही नक्की बघू शकतात. आता आपण पोहोचलो आहोत मुंबईतील वडाळा येथे असलेल्या GSBच्या गणपतीला. GSBचे गणपती ॲक्च्युली मुंबईमध्ये दोन आहेत. एक आहे तो माटुंगा किंग सर्कलला आणि दुसरा आहे तो हा वडाळ्याचा. माटुंगा किंग सर्कलची गेल्या वर्षी आपण व्हिडिओ केली होती. यावर्षी आपल्याला या वडाळा GSBकडनं आमंत्रण आले, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी आलो आहोत. इकडला GSBचा गणेशोत्सव साजरा करण्याची पद्धती पूर्ण वेगळी असते आणि शिवाय इकडला गणपती आहे ना तो पूर्ण सोन्या चांदीने सजलेला असतो. तर या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त माहिती द्यायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जेवणाचं कसं काय असते, फूड पॅकिंग वगैरे ते कसं काय असते, दर्शनाचं कसं काय असते, शिवाय प्रसाद वगैरे कसं काय असते, त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचून. तर चला, कोणतीही वाट न पाहता गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, इथे आहे ते GSBचं गणेशोत्सव समिती या ठिकाणी असते. इथे राम मंदिरामध्ये हा उत्सव साजरा होतो. या गणेशोत्सवाच्या बरोबर मागे आंबेडकर कॉलेज आहे आणि या नाका आहे, इथून आपण दादर टीटीवरनं आलेलो आहोत. चला, तर हे बघा, इथे पूर्ण लाईन लागलेली आहे आणि आपण आता इथे चाललो आहोत चप्पल स्टँड फ्री सेवाजवळ. तर हे बघा, इथे या लाईनीमध्ये इथे सर्व काही ना काही फूड विक्रेते आहेत. हे आपण नंतर बाहेर आल्यावरती बघूया. चला, पहिले आपण आतमध्ये जाऊया. तरी बघा, ही जनरल दर्शनासाठी लाईन आहे आणि ही लाईन इथून सुरू झालेली आहे, ती गेलेली आहे बरोबर आंबेडकर कॉलेजच्या साईडला. तरी बघा, आता आपण आतमध्ये एंटर झालेलो आहे. इथे राम मंदिर आहे आणि इथे सर्व GSB सार्वजनिक गणेशोत्सव 2024 तर्फे सर्व इकडे कार्यक्रम पत्रिका लावलेली आहे. गणपती सुरू होतो 7 तारखेला आणि हा 11 दिवसाचा गणपती असतो आणि सकाळी 6:30 वाजता दर्शन चालू होते ते रात्री 11:30 वाजेपर्यंत असते. आणि इथे या रिद्धिताई आहेत. नमस्कार, बरे आहेत ना? हा, या रिद्धिताई, रिद्धी वालावलकर यांनी आपल्याला या GSB समितीचे म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी आमंत्रण दिलं. Thank you. तर पहिल्यांदा इथे आतमध्ये आले आले इथे सर्व मला महिला मंडळ सर्व दिसले. हाय हाय,
हा हा हा.
<laughs> सगळ्या उत्सुक आहेत या ठिकाणी. आणि इथे मी आल्या आल्या बघितलं तर सर्व फुलांची, हारांची वगैरे सर्व काही ना काही तयारी चालू आहे इथे. हा, या ताई आपल्याबरोबर बोलणार आहे. मला सांगा, ही सगळी तयारी कसली चालू आहे आता?
हे गणपतीचे उत्सव आहे ना, रंगपूजा है, तुलाभार है, गणोम है, मूड गणपती है, पुष्पपूजा है, रंगपूजा है, एवढा सगळं म्हणजे
हा हा हा, ओके, मग हे दिवसभर ज्या पूजा असतात त्या सगळ्या पूजांना तुमची तयारी?
नंतर जेवण. हा, दिवसभरच्या पूजासाठी आम्ही तयार करून देतो, फुल गुंतून देतो.
अच्छा,
मी 30 वर्षापासून येते इकडे, 30 वर्षापासून येते.
30 वर्ष. अच्छा
आणि ही मॅडम आमची लीडर आहे.
अच्छा, त्या लीडर आहेत काय?
हा, हे लीडर ही 60 वर्षापासून येते, हे लीडर आहे.
अच्छा, लीडरला पहिला बसवले तुम्ही.
हा, मी असिस्टंट आहे, ती लीडर आहे, मी असिस्टंट आहे.
अच्छा, आणि मग इथे तुमचे हे जे काम आहे ते पूर्ण दिवसभर चालत असेल ना मग, कारण की पूजा तर दिवसभर आहे तिकडे.
हा, अख्खा दिवस
ओके, ठीक आहे, सगळ्यांना भेटून मस्त वाटलं.
चालत. हा,
चला, thank you. Jai Shriram.
Jai Shriram, Jai Shriram.
तर चला आता आपण या महिला मंडळांच्या इकडून निघतोय. खूप उत्सुक होते आणि चांगले चांगले यांनी माहिती दिली. रिधिताई, मला सांगा आता आपण कुठे जायचंय?
आता आपण गणहोमकडे जाणार आहोत.
म्हणजे गणपतीच्या इकडे पूजा चालू आहे तिकडे. ओके, ठीक आहे, चला. तर हे बघा, इथून आपण जिकडून चाललोय ना तिकडे सर्व एक कॅन्टीन आहे, म्हणजे सर्व समोसे दिसत आहेत मला. बापरे, समोसे बघा मस्त मोठे आहेत. आणि आता आपण चाललो पूजेच्या इकडे, पण इकडे गर्दी बघा केवढी आहे. तरी बघा इकडल्या कॅन्टीनची सर्व प्राईज आहे. चहा 10 रुपये, बिस्किट आंबाडे 20 रुपये, व्हेज समोसा 20 रुपये. अच्छा, 10 ते 20 रुपयामध्ये सर्व प्राईज आहे आणि म्हणजे रिझनेबल आहे, म्हणजे कोणीही इथे आपण इथे खाऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, समोसे 2 पीस 20 रुपये, बाहेरच्या पेक्षा तरी स्वस्त आहे. चला.
सगळ्या प्रॉपर पूजा चालू आहेत ना, आणि बघ किती सगळा धूर बीर झालाय.
हा हा, या पूजेच्या इकडे आपल्यासाठी आपल्यासोबत बोलायला आले आहेत दादा. तर नाव का तुमचं?
रामकृष्ण भट.
ओके, रामकृष्ण भट या ठिकाणी आलेले. इथे मागे ज्या पूजा आहे त्याच्याबद्दल काय सांगू शकाल, म्हणजे कसं असते वगैरे?
हा, ह्याला गणोम बोलतात.
ओके,
ठीक आहे. हे एव्हरीडे होतात एकादशी सोडून.
हां
ओके. आणि ही पूजा सकाळी 6:30ला चालू होते आणि 11 वाजेपर्यंत जे आहे लोक येतात, ते लोक येऊन हवन करू शकतात.
हां हां, ओके.
ठीक आहे. असं नाहीये की gsb आहे म्हणून फक्त gsb, असे कोणीही येऊन करू शकता इथे.
म्हणजे माझ्यासारख्याला पण कोणाला इच्छा झाली तर आम्ही या ठिकाणी येऊ शकतो.
हो, येऊ शकता. ठीक आहे.
ओके,
बट तुम्हाला आधी बुक करावं लागेल, कारण एव्हरीडे लिमिटेड आहेत.
अच्छा,
ठीक आहे.
ओके,
कारण आम्ही लोकांना पण इनकन्व्हिनियंट झालं नाही पाहिजे. आम्ही सगळं पूजा घेऊ आणि लोकांना पूजा मनासारखं झालं नाही तर ते प्रॉब्लेम आहे.
हां हां, बरोबर आहे.
ओके, ठीक आहे. त्यासाठी आम्ही तो रिस्ट्रिक्टेड आहे, तुम्हाला आधी बुक करावं लागेल.
म्हणजे बुकिंग आहे ते तुमच्या वेबसाईटवरती करता येईल ना कोणाला जर करायचं असेल?
वेबसाईटवर पण करू शकता या फिर एंट्रन्सवर, देवळाच्या एंट्रन्सवर तिथे बुकिंग काउंटर आहे, तुम्ही तिथेही करू शकता.
हां, ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
तर इथे आता आपण आलो जिथे तुलाभार वगैरे चालू आहे, म्हणजे जे नवस फेडतात वगैरे बोललेलं वगैरे असं त्यांचं ना?
हो, असं आहे. ह्याला तुलाभार सेवा बोलतात आणि तुम्हाला वेगवेगळे टाईपचे तुलाभार करता येईल.
हां, ओके,
ओके, नारळाचा, तांदळाचा, साखरेचा, गुळाचा, हो, जसं जसं मनाचं हो तसं तुम्ही आणू शकता.
हा, म्हणजे प्रत्येक आपल्या याच्यानुसार, शक्तीनुसार. हां,
आणि तुम्हाला जे आहे तर तुलाभार सेवामध्ये असं आहे की तुमच्या वजनाप्रमाणे तुम्ही देणार आणि त्याच्यानंतर तुम्ही ते देवाला अर्पण होईल. ओके, आणि देवाला प्रार्थना करून तुम्हाला प्रसाद दिला जाईल.
ओके, अच्छा.
नारळ फोडणारे कुठे आहेत? तिकडे नारळ फोडायला पाहिजे. कोयता पण नाही, नाही तर मी फोड.
तर इथून आता आपण तुलाभार गणपतीचे बघून आलो. गणपती याच्या बरोबर समोर आणि गणपतीच्या समोरच तुलाभार केली जाते. ज्यांची इच्छा वगैरे असते, मनोकामना असते, ते पूर्ण झाल्याच्या नंतर वगैरे ते तिकडे आपल्या यथाशक्तीप्रमाणे काय ते सांगतात. म्हणजे तिकडे बघितलं मी गूळ, साखर, नारळ वगैरे जे जे काय काय होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जी तुलाभार बघितली त्या आजी होत्या त्या खूप वयस्कर होत्या आणि त्यांना तिकडे सगळे हेल्प पण करत होते. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे करू शकते त्या ठिकाणी. तर आता आपण जात आहोत किचन एरियामध्ये. तर हा पूर्ण किचन एरिया म्हणजे जिकडे सर्व जेवणाची वगैरे व्यवस्था केली जाते.
हो हो, इथे सगळ्या लोकांना म्हणजे सगळ्या जनरल पब्लिकला जेही देवाला पाया पडायला येतात ते सगळ्यांसाठी महाप्रसादाचा अरेंजमेंट केलेली आहे.
ओके ओके.
ओके,
आता मला सांगा की हे जे जेवण असते त्याच्यासाठी आपल्याला ह्याची गरज नाही की आपल्याला ती पावती प्रसादाचं वगैरे, म्हणजे मुखदर्शनासाठी जे बाहेरचे लोक होते ते पण जेवू शकतात.
नाही नाही, असं काही नाही आहे. हो, सगळे लोक येऊ शकतात.
ओके.
ठीक आहे.
आणि जेवणाचा टायमिंग काय आहे याचा?
हा, दुपारी 1 ते 3 पर्यंत आणि रात्री 8:30 ते 10:30 हा टायमिंग.
ओके, 11 दिवस.
11 दिवस.
ओके, म्हणजे इथे तरी दिवसाला अंदाजे किती लोक जेवत असतील
एका वेळी 5 ते 5,500 लोक जेवतात.
दुपारच्या टाइमला?
हो, आणि सेम रात्रीच्या वेळी म्हणजे मी पूर्ण दिवस पकडला तर एक 11 ते 12 हजार लोक जेवतात पर डे.
ओके, हां, पूर्ण दिवसामध्ये.
हो
बापरे, म्हणजे आता हे लोकांची दिवसभर सगळी धावपळच असणार आहे ही सगळी.
हो सर, इथे 20-25 लोक शेफ आहेत आमचे.
हां
ओके, आणि त्यांचं पूर्ण दिवस कामच ते आहे की कंटिन्युअस ते लोक जेवणाची तयारी करत असतात.
हां हां, बरोबर आहे.
तरी दुपारचं झालं की परत संध्याकाळी आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी. ठीक आहे.
हा, नाही कारण इथे बघू शकतो ना, मोठी मोठी टोपं आहेत या ठिकाणी, भाजी वगैरे मोठी दिसते, तिकडे डाळ आहे, तिकडे राईस वगैरे सगळं दिसते. हे बघा केवढे मोठी मोठी मॅनेजमेंट आहे. आणि शेगडी बघा केवढी मोठी आहे ती, एकदम लांबपर्यंत. खूप धावपळ चालू आहे आणि सगळं गरम गरम वस्तू पण आहे सगळं.
तर आपण इथे आता गणपतीच्या गाभाऱ्याच्या इकडे पोहोचलो आहोत. तिकडे आहे गणपती, GSBचा गणपती. थोड्या वेळाने आपण त्याचं दर्शन घेणारच आहोत चांगल्यापणे. आणि इथे आपण बघू शकतो गणपतीच्या समोर सगळ्या पूजा चालू आहेत. या पूजा सगळ्या कसल्या प्रकारच्या आहेत?
हा, ह्याला मूड गणपती पूजा सांगतात.
ओके,
ओके, 108 नारळाचा गणपती बनवला जातो.
अच्छा,
हा इंडिव्हिज्युअल म्हणजे लोक स्वतः म्हणजे एक भटजी घेऊन ते पूजा करतात.
ओके
त्याच्यानंतर त्याचं विसर्जन होतं. ओके, आणि त्याचा प्रसाद तुम्हाला भेटतो आणि बाकीचा जो प्रसाद आहे जनरल पब्लिकमध्ये वाटला जातो.
ओके. ते बघा तिकडे मला ना एक नंबर वगैरे दिसत आहे, ते नंबर कसं काय, म्हणजे किती असणार आहेत ते?
हो, हा, एका दिवसाला 21 मूड गणपती होतात. ओके, हो, तर असं म्हणजे जसं तुम्ही स्वतःच्या घरी गणपती आणता आणि पूजा करतात तसं पूर्ण पद्धतीने पूर्ण ही पूजा आहे मूड गणपती.
अच्छा, हे ठेवतायत ते गणपती तसं. हां, ओके. आणि हे पूर्ण दिवसभर चालू असते काय?
नाही, ही फक्त सकाळी एक राऊंड असतं, एक सामूहिक राऊंड असतो जिथे एका गणपतीला 4-5 फॅमिली बसून पूजा करतात. आणि ही आत्ता जी सेकंड राऊंड आहे ती इंडिव्हिज्युअल मूड गणपती आहे.
ओके,
ठीक आहे, म्हणजे एक फॅमिली एक भटजी बरोबर पूजा करतो.
अच्छा. आणि पण हे 11 दिवस चालू असते.
नाही, एकादशी सोडून बाकी सगळ्या दिवशी ही पूजा होते.
ओके, आपण इथे बघू शकतो खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची पूजा दिसते. म्हणजे मला याच्याबद्दल काही कल्पना पण नाही, पण खूप काही काही त्या लोकांनी इथे मांडणी केलेली आहे. सगळे जोडपे वगैरे या ठिकाणी सगळे तयार होऊन आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या पूजा आहेत ना, ते आपल्या गणपती बाप्पाच्या समोर होत आहेत. तर चला आता आपण त्या कॉर्नरला चाललोय, तिकडे सगळं फूड पॅकिंग वगैरे होत आहे, म्हणजे प्रसाद पॅक सगळे करतायत. आपण इथे गणपतीच्या इकडे आता आलो आहोत दर्शनासाठी, नंतर येऊया. हे बघा, काही सगळी लाईन आली आहे, ही मुखदर्शनाची लाईन आहे. तर हे बघा आता आपण समोर गणपती आहे, इथे सर्व पूजा चालू आहे, मागे इथे तुलाभार चालू आहे आणि इथे सर्व प्रसाद पॅकिंग चालू आहे. प्रसाद पॅकिंगचं कसं काय असतं सगळं?
हे कसं आहे, लोकांनी वेगवेगळी प्रसाद पूजा बुक केलेली असते, त्याचा प्रसाद आहे.
हा, ओके.
ठीक आहे, डिपेंडिंग अपॉन their पूजा तो प्रसाद वेगवेगळा असतो.
आणि फूड मध्ये हे पॅकिंगचं काम ते पण दिवसभर चालू असणार कारण
हो, ते हे सकाळी देऊळ उघडतं 6 वाजता आणि रात्री 12 वाजता बंद होतं.
ओके.
त्याच्या हे पूर्ण दिवस जेही पूजा त्यांनी बुक केली आहे ते येऊन प्रसाद घेऊ शकतात.
हां
प्रसाद घेऊन देवासमोर येऊन भटजी प्रार्थना करून त्यांना प्रसाद देतात.
हां, ओके, ठीक आहे, चालेल, thank you. पूर्ण सोन्याने सजलेला खूप छान वाटतोय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हा बघा आहे त्यांचा मंडप आहे ना, तो कायमचा असतो इथे आणि मस्त आहे एकदम भारी. मोरया. चला तर आता आपल्याला सगळी इकडली या ठिकाणाची माहिती मिळालेली आहे. आता आपलं दर्शन बाकी आहे आणि आपलं आता जेवण बाकी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दादा, दादा नाव काय म्हणाले तुमचं?
रामकृष्ण भट.
ओके, रामकृष्ण दादा इथे आपल्यासोबत होते. तुम्ही ॲक्च्युली गणपतीच्या या काळामध्ये तुम्ही बिझी किती होतात, बाकीचे व्हॉलंटियर किती बिझी होतात ते मी बघत होतो, पण त्याच्यामध्ये पण तुम्ही मला वेळ दिलात आणि जे आपले जे व्हिडिओ बघतायत त्यांना जास्तीत जास्त माहिती तुमच्यामुळे कळू शकली. Thank you.
Thank you.
Ganpati Bappa.
Morya.
चला बाय. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी इथे आलेलो आहे. गणपती बघ कसला वाटतोय ना, सिंहासन वगैरे एकदम मस्त वाटतंय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सिंहासन वगैरे पूर्ण एकदम सोन्याचं आहे, भारी वाटतंय गणपती. तर हे बघा, ही जी जागा आहे ना ती राम मंदिराच्या बॅक साईडची आहे आणि इथे बघा सर्व टेबल वगैरे सगळं फूड जेवणासाठी अरेंजमेंट केलेले आहे. टेबल बिबल मस्त लावलेले आहेत आणि इकडे या ठिकाणी सर्व जेवायला बसतात. म्हणजे आपण पण त्यासाठीच इकडे येणार आहे. मग इकडे ह्याच्याशिवाय अजून कुठली कुठली जागा आहे? म्हणजे एकच जागा आहे की?
खाली बेसमेंट मध्ये आहे आणि वर टेरेसवर आहे.
अच्छा, बेसमेंटमध्ये पण आहे आणि टेरेसमध्ये पण आहे आणि 5,500 ते 6,000 पब्लिक या ठिकाणी जेवतात. तर हे बघा, आता आपण इथे आरतीसाठी आलो आहोत आणि वरती पहिल्या फ्लोअरवरती आपण आलो आहोत आरतीचं दर्शन घेण्यासाठी. आता आम्ही इथे जेवणासाठी आलो. इथे बघा सगळे टोपं वगैरे सगळे ठेवलेली आहे, सगळं भरपूर सारा कारभार आहे आणि इथे सर्व जेवणासाठी माणसं बसतात. तर हे बघा सगळे मुखदर्शनवाले सगळे भाविक आहेत आणि सगळे या ठिकाणी सगळे जेवणासाठी आलेले आहेत. आणि आता आपल्याला पण एवढी भूक लागली आहे ना शूट करता करता की कधी जेवायला बसतो असं झालेलं आहे. एवढे एका टायमाला सगळे या ठिकाणी बसत असतात.
तर आता फायनली जेवणाची वेळ झालेली आहे आणि तुम्हाला सांगतो एवढी भूक लागली, एवढी भूक लागली ना, पोटात कावळे ओरडत आहेत. म्हणजे कसं सकाळी 10:30 वाजता आलो होतो, आता 1:30 1:45 वाजले व्हिडिओ करता करता. आपल्याला खूप चांगली माहिती मिळाली इकडल्या उत्सवाबद्दल. आता वेळ झाली आहे जेवणाची आणि जेवणाच्या इथे आल्यावर मला अजून भूक लागली, कारण एवढा खमंग सुवास होतो. तर इकडे पहिल्यांदा स्वीट ठेवलं आहे आणि स्वीटचा तर मी भाई दिवान आहे. तर हे बघा इथे आता पहिली पंगत उठत आहे. आताच्या पंक्तीला आपण बसणार आहे आणि ते सगळे व्हॉलंटियर्स आहेत, ते सगळे तर रेडी आहेत, सगळं इथे घेऊन सगळं पदार्थ वगैरे जेवण, आणि आता ते एकदाच सगळं सर्व करण्यासाठी निघणार आहे. तर चला बघा इथे जेवणाचं आता वाढायला सुरुवात झालेली आहे. पारंपरिक पद्धतीने सर्व उत्सव साजरा होतो, तसंच इथे जेवण पण बघा केळीच्या पानामध्ये दिलं जाते. भरपूर दिवसांनी आपण केळीच्या पानात जेवणार आहे ना. तर हे बघा इथे भात आहे, ही भेंडीची भाजी आहे, ही अळूवडीची भाजी वाटते, इथे लोणचं आहे आणि इथे ही डाळ आलेली आहे आणि राईस आहे, बस बस. आणि त्याच्यानंतर अजून स्वीट यायचं बाकी आहे. चला समोर बघा गणपतीची स्क्रीन आहे, इथे जे सर्व आतले कार्यक्रम आहे ते समोर आपल्याला दिसत आहेत. आणि इथे आता आपण जेवणाचा आता आपण आनंद घेतोय. चला गणपती बाप्पा मोरया, सर्वांनी जेवायला या. भाई जेवण आहे ना, जेवण कमाल होतं, जेवण कमाल. तुला सगळ्यात जास्त काय आवडलं?
स्वीट.
आणि स्वीट म्हटलं तर पुरणपोळी आणि प्लस खीर दोन्ही पण होतं. आणि खीर एवढी खाल्ली ना, माझी आवडती होती. मस्त जेवण होतं एकदम. आणि इथे बघा हा सर्व मुखदर्शनवाला क्राऊड आहे जो आता जेवणासाठी लाईन लावून आहे. तर चला आता आपण या ठिकाणावरून निघतोय आणि इथे आहेत या रिद्धी वालावलकर ताई. Thank you, तुमच्यामुळे ही GSBची व्हिडिओ करण्यासाठी मला खूप हेल्प झाली. Thank you. Ganpati Bappa. चला बाय. तर चला आता आपण या GSBच्या गणपतीच्या इकडून बाहेर पडतोय. आणि हे बघा इथे असे बाहेर स्टॉल वगैरे आहे, तिकडे खाजा वगैरे सगळं काही आहे. अच्छा 80 रुपये खाजा, पापड वगैरे सगळं आहे. काय ते?
आंबा आहे खारवलेला.
अच्छा अच्छा कैरीचा. ओके, तुम्ही 11 दिवस इथे रोज असणार काय? ओके ठीक आहे, चला. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण GSB सार्वजनिक गणेशोत्सव समितीला भेट दिली होती, जिथून आपल्याला आमंत्रण आलं होतं. यांच्या समितीला thank you आहे, रिद्धिताईंना thank you आहे. दोघं रिद्धिताईमुळे आपल्याला आपले व्हिडिओ करण्यामध्ये हेल्प झाली आणि GSBमुळे आपल्याला हे व्हिडिओ करता आली.
GSB बद्दल सांगायचं म्हणजे आपण वडाळ्याला भेट दिली होती. इथे येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे दादर. दादरला तुम्ही ईस्टला उतरल्यावर एक 15 मिनिटाच्या डिस्टन्सवरती हे आहे राम मंदिर लोकेशनला तुम्ही येऊ शकतात, डॉक्टर आंबेडकर कॉलेजच्या बरोबर बाजूला. आता इकडलं सांगायचं म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती घेतली, म्हणजे खूप माहिती घेतली, म्हणजे त्यांची सगळी उत्सव साजरी करण्याची पद्धत कशी असते, पूजाची कशी असते, जेवणाचं मला अजून एक गोष्ट आवडली ती म्हणजे येणाऱ्या प्रत्येकाला इथे जेवण दिलं जाते आणि बाहेर मुखदर्शनवाल्या माणसाला पण इथे जेवण आहे आणि शिवाय बाहेर पडताना पण प्रसाद दिला जातो. आरती वगैरे आपल्याला सर्व काही मिळालं. प्रसादची सिस्टम कशी असते, जेवणाची सिस्टम कशी असते, किचनमध्ये पण आपल्याला जायला मिळालं, जेवणाची पद्धत वगैरे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता मी इथून निघतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.